मंडणगड तालुक्यात अंगणवाडी सेविकेसाठी 14 पदे तर अंगणवाडी मदतनीस पदासाठी 48 पदे भरवण्यात येणार. स्थानिक उमेदवारांची भरती होणार. बाल विकास सेवा प्रकल्प मंडणगडमार्फत अंगणवाडी सेविका व मदतनीस रिक्त पदं भरावयाची असून इच्छुक स्त्री स्थानिक उमेदवारांनी 28 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत बाल विकास सेवा प्रकल्प मंडणगड येथे अर्ज करावेत, असे आवाहन बाल विकास सेवा प्रकल्प मंडणगड यांच्याकडून करण्यात आले आहे. अंगणवाडी मदतनीस पदासाठी भरावयाच्या जागा पुढीलप्रमाणे आहेत. यामध्ये शिगवण, भामघर, निगडी गावठण, घुमरी, सावरी गावठण, पन्हाळी, देव्हारे बौद्धवाडी, गोठे बंदरवाडी, तेरडी, दहागाव निमदेवाडी, गोवळ, लाटवण आदिवासीवाडी, दहागाव कोंडी, बुरी, गोवळे, भिंगळोली बौद्धवाडी, शेनाळे बोलाडेवाडी, म्हाप्रळ बौद्धवाडी, कुडूक खुर्द रामवाडी, पणदेरे भट्टेवाडी, बहिरिवली जुनारवाडी, बहिरिवली बौद्धवाडी, कोंडगाव मोहल्ला, पेवेकोंड, पडवे गावठाण, बोरघर बौद्धवाडी, पालवणी दत्तनगर, पालवणी बौद्धवाडी, उन्हवरे, साखरी गावठाण, गुढेघर, कांटे, केंगवळ, राणवली, वेसवी नांदगाव, बाणकोट किल्ला मोहल्ला, गोकुळ गणेश कोंड, कुडूक कबरगाणी, पालघर, सावरी तेलेवाडी. तसेच अंगणवाडी सेविका पदासाठी भराव्यात येणारी नावे गोठे आंबवणे, दुधेरे, गोठे बंदरवाडी, पन्हाळी बौद्धवाडी, शेडवई, सोवेली कादवण, कांटे, वलवते, धुत्रोळी, बहिरिवली, तोंडली, साखरी खार इत्यादी. मंडणगड तालुक्यात अंगणवाडी मदतनीस असून पदे 48 भरवण्यात येणार आहेत, तर अंगणवाडी सेविका पदे 14 भरवण्यात येणार आहेत. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण आवश्यक अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक राहील. ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर फक्त त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव, वाडी, वस्तीमधील रहिवासी असणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस पदावर सरळ नियुक्तीसाठी वयोमर्यादा किमान 18 व कमाल 35 वर्षे अशी राहील. तथापि विधवा उमेदवारांसाठी ही वयोमर्यादा कमाल 40 अशी राहील. विधवा किंवा अनाथ असलेबाबत दाखला, लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त 2 हयात अपत्य, जातीचा दाखला असल्यास आवश्यक. अंगणवाडी मदतनीस म्हणून कमीत कमी 2 वर्षांचा अनुभव असल्याचा दाखला आवश्यक. शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्रमाणपत्र आवश्यक राहील. आवश्यक माहितीसाठी सुट्टीचे दिवस बघून इतर कार्यालयीन दिवशी सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 या वेळेस संपर्क साधावा. नमुन्यातील परिपूर्ण अर्ज स्वीकारले जातील. मुदतीनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही व अपूर्ण अर्जाबाबत पत्रव्यवहार केला जाणार नाही.